नमस्कार मित्रांनो, मी रितेश तुमचं मनपूर्वक या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज परत आपण नवीन गाड्यांचा काही स्टॉक घेऊन आला, बजेट फ्रेंडली गाड्या आपण आपल्या डीलर्सकडून घेऊन आला आहे. आणि त्यापूर्वी आपण काही मागचे व्हिडिओज बनवले होते, त्याच्यावर फार चांगला रिस्पॉन्स आपल्याला पाहायला मिळाला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चांगल्या इन्क्वायऱ्या ज्या आहे येत आहे, तर अशीच तुम्ही तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. आज जे गाड्या आपण आलो आहे ते एक लाख ते चार लाखादरम्यान चांगल्या चांगल्या बजेट फ्रेंडली जे आहे कमी बजेटमध्ये आपण गाड्या घेऊन आलो आहे. बरेच लोकांनी कॉमेंट केलं होतं आणि फोन आले होते की कमी बजेटच्या थोड्या गाड्या दाखवा, तर त्यांच्या कॉमेंट्सवर आम्ही ज्या गाड्या घेऊन आलो आहे. चला पाहूया. आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मागच्या व्हिडिओला जो तुमचा रिस्पॉन्स मिळाला, जो प्रतिसाद मिळाला, जे डीलर्सला फोन आले आहे आणि बऱ्याच गाडींचं ब जे आहे बाईंग जे आहे सेलिंग ते झालं पण आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज जे गाडी घेऊन आलो आहे एकदम अफोर्डेबल बजेट फ्रेंडलीमध्ये आपण घेऊन आलो आहे. तर पोलो घेऊन आलो आपण, वोल्क्सवॅगनची हे जे पोलो आहे एकदम बिल्ड क्वालिटीसाठी धमाका गाडी आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, डिझेलमध्ये अवेलेबल आहे आणि गाडीची किंमत फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये किंमत आहे, निगोशिएबल आहे प्राइसिंग. तर यामध्ये जे आहे आपण गाडी पाहूया मित्रांनो. जर तुमचं जर बजेट जे आहे फारच जास्त टाईट जर असेल आणि तुम्हाला एक गाडी पाहिजे असेल, स्टार्टिंग सेगमेंटमध्ये एक गाडी चालू करायची असेल, तर देश का नमकची जी गाडी आहे, टाटाची गाडी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. टाटाची इंडिका विस्टा जे आहे दोन हजार तेरा मॉडेल जे आहे घेऊन आलो आहे. ओनर्स थोडे जास्त आहे पण काही प्रॉब्लेम नाही आहे, गाडी एकदम बढिया आहे. एक लाख पस्तीस हजार रुपये प्राइसिंग आहे हिची, निगोशिएबल याची प्राइसिंग आहे. आणि आपण इथून पाहू शकता गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. पुढील गाडी जी आहे शेवरोलेटची बीट आहे. शेवरोलेट गाडी जरी आउट ऑफ इंडिया गेली असली तरी ज्या बीट ही जी गाडी आहे खूप जास्त पसंत केल्या जाते. दोन हजार तेराचं हे मॉडेल आहे आणि डिझेलमध्ये अवेलेबल आहे ही गाडी. गाडीची किंमत फक्त जे आहे एक लाख चाळीस हजार, सेकंड ओनर आहे, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. तर तुम्ही ही पण गाडी जी आहे चेक करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट आहे.
देश की जे पसंत आहे टाटा, देशचा जो फेवरेट ब्रँड आहे टाटा, त्यांची एक गाडी घेऊन आलो आपण. ही गाडी जी आहे माझा, ही फार छान गाडी इंड टाटानं काढली होती. दोन हजार तेराचं मॉडेल आहे हे आणि यामध्ये सेकंड ओनर आहे मित्रांनो. डिझेलमध्ये अवेलेबल आहे गाडी आणि याची जो प्राइझिंग आहे एक लाख सत्तर हजार रुपये, निगोशिएबल याचं जे आहे प्राइझिंग आहे. पाहू शकता ब्लॅक कलरमध्ये फार छान गाडी आहे ही, जे आहे दा-, जी ताकदवर गाडी जे म्हणू शकता आपण, हे पाहू शकता. बस बस.